धनु 2024 वार्षिक राशी भविष्य. धनु राशीला 2024 हे वर्ष कसे जाणार, कोणते कोणते लाभ मिळणार हे जाणून घेऊ. धनु राशीचे स्वामी गुरु आहेत. 2024मध्ये गुरु तुमच्या पाचव्या घरात असतील, राहू तुमच्या चौथ्या घरात असतील, तर शनी तुमच्या तिसऱ्या घरात असतील, केतू तुमच्या दहाव्या घरात असतील, तसेच तुमच्या पहिल्या घरात सूर्य, मंगळ, बुध आहेत आणि शुक्र तुमच्या 12व्या घरात असतील. धनु राशीला 2024मध्ये शनीची साडेसाती व शनीची ढय्या नसेल, पण शनी जुलैमध्ये वक्री होणार आहेत. मंगळ 5 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या पहिल्या घरात असतील, त्यामुळे तुमच्या रागात वाढ होईल. तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या संयमात कमतरता येईल, पण तुमच्यामध्ये कामासाठी असणारा उत्साह व ऊर्जा दिसून येईल. विद्यार्थ्यांना हा काळ चांगला असेल. मंगळ दुसऱ्या घरात गेल्यावर सरकारी नोकरदारांना यश मिळेल. आर्थिक बचत होईल. मार्चमध्ये मंगळ तिसऱ्या घरात जातील, त्यामुळे तुम्हाला प्रवास घडतील. सूर्याची स्थिती चांगली असेल, त्यामुळे तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तुमचे साहस वाढेल, आत्मविश्वास वाढेल. करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. 14 मे ते 14 जून व 14 जुलै ते 14 ऑगस्ट हे 2 महिने सूर्य कमजोर असतील. त्यावेळी तुम्ही कोणतीही गुंतवणूक, मोठा निर्णय, एखादी डील, खरेदी करणे टाळावे. तसेच आरोग्याची काळजी घ्यावी. 14 ऑगस्टला सूर्य तुमच्या भाग्यस्थानी येतील. त्यावेळी शुभकार्य, मांगलिक कार्य, गुंतवणूक, खरेदी अशा शुभ गोष्टी करू शकता. शनी तुम्हाला चांगला लाभ मिळवून देतील व कुटुंबातील तणाव कमी करतील. गुरु तुमच्या पाचव्या घरात आहेत. ते मेमध्ये परिवर्तित होऊन सहाव्या घरात जातील. त्यामुळे संतानप्राप्तीसाठी प्रयत्न करायचा असेल तर मेच्या अगोदर करावा. राहू तुमच्या चौथ्या घरात असल्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवू नये. निर्णय घ्यायला घाई करू नये. एकूण धनुराशीला 2024 हे वर्ष खूप लाभदायक ठरणार आहे. धन्यवाद.